मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेवटपर्यंत बघा. जर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जवळपास 1 महिना झाला. आज हा प्लॉट जवळपास 5 महिन्याचा झाला. हे आमच्या शेतामधली केळी आहे आणि जैन कंपनीचं बेणं आहे आणि याला गादी वाफे करून जवळपास 8 दिवस झाले तर आणि हे ड्रीप ठेवून पाणी पण त्यांना चालू आहे. जवळपास या प्लॉटला आता एका महिन्यानंतर वांगे सुरू होईल, म्हणजे जवळपास ते झाड कमळ सोडायला सुरुवात होईल. या इकडे आतमध्ये भरपूर हे बघा झाडाचा पेंदा जवळपास 1 फूट एका फुटाचा आहे पेंदा. 2 वेळेस याला खत टाकलं झालेलं आहे आणि ड्रिचिंग मार्फत एक वेळेस खत सोडलेलं आहे. आता सध्या हे छोटे छोटे पिलं आहेत ना, हे पिलं यांची कटाई चालू आहे. थंडीमुळे थोडंसं झाड वाढत नसते केळीचं, सध्या जास्त थंडी आहे आमच्याकडं. तसा पाहिला तर प्लॉट एक नंबर आहे. हळूहळू या केळीची फूट समोर काय परिस्थिती राहील ते आपण टाकणार आहोत. हे छोटे असे पिल्ले झाले, हे पिल्ले कट करण्याचे आता चालू आहे. आणि हे गादी वाफे हे ट्रॅक्टर मार्फत असे गादी वाफे केलेले आहे. गादी वाफे केले म्हणजे याच्यामध्ये पाणी भरपूर असते. पाणी भरपूर असले की आणि झाडाला पण योग्य मिळतं पाणी आणि भर पण मिळतो, ताकद पण येऊन जातं. याचे फायदे म्हणजे जेव्हा झाडाचा पेंदा असतो का चांगला मोठा होतो, पेंदा जास्त चांगला मोठा झाल्याच्या नंतर झाड मोठं पडते, जवळपास 30 ते 40 किलोचं झाड पडते. आणि दुसरं म्हणजे ओलावा टिकून राहते जमिनीमध्ये. केळीला उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त पाण्याचाच प्रॉब्लेम असतो. पाणीच जमिनीमध्ये टिकून ठेवण्यासाठी या गादी वाफ्याचा वापर होतो. तसा पाहिला बन एकदम छान आहे, आपण बघू ता या. बघा मित्रांनो, खूप छान आहे. आज 5 वर्षे कंप्लीट झालेत, जैनचंच आहे, तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. म्हणजे या ठिबकची जे होल असतात ते ब्लॉक होत नाहीत, जे असतात का हे वाले ब्लॉक होत नाही, चांगल्या प्रकारे पाणी देतात.
आज August, September, October, November, December 5 महिने कंप्लीट झालेत जवळपास. छान प्रकारे आहे. जेव्हा यांचे केळी जेव्हा कमळ पडतं तेव्हाचा एक आपण एक ब्लॉक काढूत, हार्वेस्टिंगचा पण पुढं ब्लॉक काढू. मित्रांनो, जवळपास एका महिन्याखाली या प्लॉटचा व्हिडिओ टाकला होता दीपावलीच्या वेळेस, आणि आज या प्लॉटला जवळपास हो 1 महिना झाला आहे व्हिडिओ टाकून. आणि या प्लॉटची लावगण 1 ऑक्टोबर नाही 1 ऑगस्ट 2024 या रोजी झालेली आहे. 2024 रोजी लावगण झालेली आहे. आज August, September, October, November, December 5 महिने कंप्लीट झालेत जवळपास. छान प्रकारे आहे. जेव्हा यांचे केळी जेव्हा कमळ पडतं तेव्हाचा एक आपण एक ब्लॉक काढूत, हार्वेस्टिंगचा पण पुढं ब्लॉक काढूत. टरबूज या विषयावर आपण थोडीशी एका शेतकऱ्याकडून माहिती घेणार आहोत. टरबूज कसे लावायचे, त्याची स्टार्टिंगची प्रोसेस कशी असते, बी कसं असतं, किती दिवसाला येतं, काय येतं, ते आपण गोष्टी याच्यानंतरच्या ब्लॉकमध्ये बघणार आहोत. आणि त्याची हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. जशी आता या केळीची हार्वेस्टिंगपर्यंत आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. आता आपण जवळपास याला 5 महिने झालेत, 2 वेळेस खत झालं, 1 वेळेस ड्रिचिंगनं खत झालं, गादी वाफे झालेत, सर्व गोष्टी एकदम सुरळीत आहेत. हळूहळू पुढची प्रोसेस कशी कशी असते, उन्हाळ्यामध्ये काय परिणाम होतो ते पण बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.